पण प्रभूचं गान आणि भजन केलेलं नाही आहे. या नारदाच्या वाक्यामुळं भागवत ग्रंथाची निर्मिती झाली आणि त्यामध्ये फक्त भज भजनाचं महत्त्व सांगितलेलं आहे की कलियुगात हेच तुम्हाला तारून नेणार आहे. म्हणून सर्व भजनानंद माऊलींचं खूप खूप कौतुक, अभिनंदन. ज्ञानेश्वरी वाचन ग गट समूहातर्फे शुभेच्छा. आज ज्यांचे वैयक्तिक वाढदिवस आणि सहजीवनाचे वाढदिवस आहेत त्यांनाही ज्ञानेश्वरी वाचन उपक्रम समूहातर्फे खूप खूप शुभेच्छा. ज्ञानेश्वर आमची माऊली ज्ञानेश्वर कुलक कुलकर्णी वतनीतर्फे ज्यांचे वा वैयक्तिक आणि सहजीवनाचे वाढदिवस आहेत त्यांचं म अभिष्ट चिंतन. धन्यवाद. रामकृष्ण.
जन्मगाव अहमदपूर, जिल्हा लातूर. वडील वैकुंठवासी ह ब बस माधवराव वतनी गुरुजी हे प्राथमिक शिक्षक होते. तसेच ते प्रसिद्ध कीर्तनकार होते. आई वैकुंठवासी सौ सत्यभामाबाई अतिशय सोज्वळ, सात्विक, धार्मिक वृत्तीच्या होत्या आणि तेच संस्कार कळत नकळत प्राध्यापक ज्ञानेश्वर कुलकर्णी सरांवरती झाले आहेत. त्यांचे शिक्षण एम कॉम बी एड झाले आहे. नोकरी नालंदा कनिष्ठ महाविद्यालयात संभाजीनगरमध्ये एकोणतीस वर्ष वाणिज्य शाखेचे प्राध्यापक होते. त्यांनी अर्थशास्त्र व सचिवाची कार्यपद्धती या विषयावरचे अध्यापन केले आहे. साहित्यातील रुची, लेखन व वाचनाची आवड सुरुवातीपासून आहे. अगदी विद्यार्थी दशेपासून काव्यलेखन, कथालेखन आणि वाचनाची प्रचंड आवड आहे सरांना. प्रसिद्धी, विद्यार्थी दशेपासून वक्तृत्व स्पर्धा, भाषण स्पर्धेत अव्वल क्रमांक पटकावलेले आहेत. महाविद्यालयीन जीवनात युवक महोत्सवात काव्य वाचन स्पर्धेत सिल्वर मेडल मिळाले आहे. विविध वृत्तपत्रातून त्यांचे अभंग आणि टाळ्या वाजवा मध्ये मध्ये सरांचा परिचय चाललाय. आपल्याला छान आपल्याला अभ्यासू मिळाले सर. ज्ञानेश्वरीचा आपण अभ्यास करतो ना, लेखन, टंकलेखन, विविध वृत्तपत्रातून त्यांचे अभंग आणि कविता व वैचारिक लेख प्रसिद्ध होतात. तसेच साप्ताहिक जनमंगल पुणे यांच्यासाठी आध्यात्मिक सदर लिहिले आहे. दैनिक आधुनिक केसरीसाठी सध्या अभंग निरूपणाचे सदर चालू आहे. दिवाळी अंकातून वैचारिक लेख प्रसिद्ध झाले आहेत. आतापर्यंत त्यांच्या साडेचारशे ते पाचशे कविता वर अभंग रचना झाल्या आहेत.
याशिवाय यूट्यूब चॅनलवरती अनुवाद कलाविष्कार प्रस्तुत साधता संवाद या कार्यक्रमाअंतर्गत अनेक गायकांनी गायलेल्या त्यांच्या अभंग रचना प्रसिद्ध झाल्या आहेत. लॉकडाऊन काळात त्यांनी अनेक ऑनलाईन कार्यक्रम केले आहेत. त्यात संत जनाबाई व्याख्यानमालेत संत ज्ञानेश्वराचे संत साहित्यातील योगदान या विषयावर व्याख्यान झाले आहे.
व्यक्त करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती करणार आहे आपल्याला. खरं म्हणजे ही तुमची नीता माऊली असेल, ही तुमची नीताई असेल, आहेच, असेल नाही आहेच, पण माझ्यासाठी ही माझी मुक्ताई आहे. हे मी मुक्ताई याच्यासाठी म्हणतो, मी सुद्धा कोरोना काळामध्ये आपलं कार्य सुरू केलेलं आहे. मी सुद्धा कोरोना काळामध्ये आपलं कार्य सुरू केलेलं आहे. तुमचं दैवत काळीज हे माऊली, माझे दैवत काळीज हे माऊली. आणि म्हणून अशी मुक्ताबाई वयानं लहान असली तरी मानसिकदृष्ट्या पुरुष हा पाच वर्षाचा विचार करतो आणि स्त्रीला सात वर्षापुढचा विचार करण्याची बुद्धी निसर्गानं दिलेली आहे. म्हणून चार वर्षांना लहान असलेली ही मुक्ता आई होते, दोन वर्षांना मोठी होते आणि ताटीच्या अभंगाचे अभंगाद्वारे अकरा अभंगाद्वारे ते ज्ञानोबाला उपदेश करते आणि म्हणते, विश्वपट ब्रह्मद्वारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि म्हणून ताटी लावून बसलेल्या ज्ञानेश्वराला ताटी उघडून बाहेर यावं लागलं, जे त्यांच्या सद्गुरूला जमलं नाही, निवृत्तीनाथाला जमलं नाही, जे सोपान काकाला जमलं नाही, जे भोजलिंग काकाला जमलं नाही, ती त्या चिमुरड्या मुक्ताईनं सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही ज्ञानेश्वरी आज आपल्यासमोर आलेली आणि ह्या ज्ञानेश्वरीच्या योगानं तुम्ही आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. जरी माझ्याकडून चूक झाली तरी मला घाबरण्याचं कारण नाही, घाबरा तुम्ही.
पसायदानाविषयी मी बोलतोय. इथून माझं सुरू झालंय. अवतीतही
आहे तयार आहे.
बर, पसायदानाविषयी मी काही चिंतन मांडणार आहे. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे तोषणी मज द्यावे पस, हे तर सगळेजण सांगतील, पण हे अभ्यास करत असताना मला काही मुद्दे सापडलेले आहेत, काही चिंतन सापडलेले आहेत आणि ते चिंतन मी आपल्यासमोर थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. प्राध्यापक असल्यानं वाढेल आधीच सांगून ठेवतो. आणि माझे मी प्राध्यापक, माझं बोलणं झाल्यानंतर आमचे प्रिन्सिपल असलेले ते मनोगत व्यक्त करणार आहेत, म्हणजे मानसिक तयारी ठेवा तुम्ही. असं मी तुम्हाला परमेश्वराचं राहण्याचं ठिकाण सांगणार आहे. आपल्या भाषेत परमेश्वराचा ॲड्रेस देणार आहे. ॲड्रेस दिल्यानंतर परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन तुम्हाला घडून आणणार आहे. तुम्ही म्हणाल अरे बापरे, एवढा मोठा गेला का हा परमेश्वर प्रत्यक्ष दर्शन देणार? तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देणार म्हणजे देणार. तो अमूर्त स्वरूपात आहे, मी तुम्हाला मूर्त स्वरूपामध्ये त्याला आणून देणार आहे. तसं तर आपल्यासमोर आहेच, अमूर्त स्वरूपात माऊली आलेली आहे, तरी पण मी तुम्हाला देणार आहे. एक छोटासा दृष्टांत देतो अगोदर. ते दृष्टांत असा आहे, आपल्या सनातन धर्मात असं म्हटलं जातं, ही सगळी सृष्टी, हा ब्रह्मांडाची निर्मिती ही परमेश्वरानं केलेली. परमेश्वरानं सगळ्या ब्रह्मांडाची निर्मिती केली, पण त्याला असं वाटलं की आपण काहीतरी करायचं राहून गेलेलं आहे. काय करायचं राहून गेलेलं आहे हे त्याला समजत नव्हतं, परंतु काहीतरी राहिलंय त्याला जाणवत होतं. आणि एका क्षणी त्याला उपरती झाली आणि त्याला वाटलं की हे जे ब्रह्मांड आपण बनवलेलं आहे, एवढी सुंदर सृष्टी बनवलेली आहे, या सुंदर सृष्टीचा उपभोग घेणारा आपण कोणीतरी बनवलं पाहिजे. ही कोणासाठी बनवली आपण सृष्टी? मग हे याचा वापर कोणी करायला पाहिजे? कोणीतरी केलं पाहिजे ना. जसं आमच्या गुंजकर साहेबांनी सांगितलं की आम्ही घरोघरी जाऊन ज्ञानेश्वरी वाचतो. अरे पण आम्ही मग तयार आहेत, पण लोक वाचून घ्यायला तयार पाहिजे ना, वाढलं पाहिजे ना.
आजकाल तर कोणीच वाढणार नाही पंचवीस पोळ्या. मग परमेश्वराला असं वाटलं की ह्या ब्रह्मांडाची निर्मिती आपण केलेली, त्याचा उपभोग घेणारा आपण कोणीतरी तयार करू. आणि त्यांनी सुंदर असा माणूस तयार केला, माणूस तयार केला. आणि माणूस तयार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की इतर प्राण्यापेक्षा आपण ह्याला एक अवयव जास्त दिलेला आहे, ती म्हणजे बुद्धी, विचार करण्याची शक्ती. आणि इथंच आपली चूक झाली. नाही चूक ह्याच्यासाठी झाली की हा पुढे चलून इतका बुद्धिमान होईल, इतका बुद्धिमान होईल की माझी माझी डोकेदुखी होईल आणि माझ्या अस्तित्वावरच प्रश्न निर्माण करेल, परमेश्वर आहे की नाही. आणि त्याला भीती वाटली हो, परमेश्वराला भीती वाटली माणसापासून. आणि मा परमेश्वराला माणूस बनवला आणि त्याची सर्जनशीलताच बंद झाली, आणखी काही बनवावं असं त्याला सुचेच ना. मग त्याला विचार पडला की हा माणूस खरोखरच आपण निर्माण केला आणि आपल्या तर अस्तित्वावरच प्रश्न निर्माण करणार आहे, परमेश्वर आहे की नाही, नाहीच म्हणणार आहे. मग काय करायचं? मग आपण ह्या माणसापासून दूर कुठेतरी निघून जाऊ की जिथे माणूस येणार नाही, जिथे माणूस येणार नाही. मग कुठं जायचं? मग त्यांनी त्याच्यासाठी काय केली, सगळ्या देवदेवतांची सभा बोलवली आणि सभेमध्ये सांगितलं की मला अशी एक जागा दाखवा की जिथे हा माणूस येणार नाही. मग इतर देवदेवतांनी प्रश्न पडला की जर परमेश्वराला जर हा प्रश्न पडला तर मग आपण काय सांगायचं? बराच वेळ गेला, त्याच्यातून एकजण उठला आणि त्यांनी सांगितलं की देवा तुम्ही एक काम करा, तुम्ही हिमालयात जाऊन बसा. ते म्हणलं अरे हिमालय पृथ्वीवर आहे, माणूस पृथ्वीवर आहे, त्याला हिमालयात यायला किती वेळ लागेल, तो तिथे येईल आणि मला परेशान करेल, ही मला जागा सुरक्षित वाटत नाही. थोडा वेळ गेला, त्यानंतर एक जण उठला, तुम्ही एक काम करा देवा, तुम्ही चंद्र ताऱ्यावर जाऊन बसा. ते म्हणलं अरे हे माणूस आहे, हे तिथं सुद्धा येईल, चालूच आपण चंद्र तारे मंगळावरती आपण चाललोय आणि तिथे येऊन मला परेशान करेल, ही काही मला जागा सुरक्षित नाही. मग मध्ये बराच वेळ गेल्यानंतर आणि त्यांनी सांगितलं तुम्ही एक काम करा देवा म्हणे. म्हणजे काय? तुम्ही एक काम करा की तुम्ही जे माणूस निर्माण केलेलं ना त्याच्या अंतःकरणात जाऊन बसा म्हणे.
अंतःकरणात जाऊन बसा म्हणले की त्याची कानं टोकारले परमेश्वराचे. ते म्हणला, अरे तो तिथं पोचणार नाही का? काळजी करू नका म्हणले तुम्ही, तो तिथं पोचणारच नाही, आणि पोचलाच तर तो माणूस राहणार नाही, तो परमेश्वरच होऊन जाईल. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आणि बोलले जे ऋषी साची वर्तावया. वैकुंठात आलेला ब्रह्म हा वैकुंठातच जाणार ना. पण आम्ही बुद्धिमान, आम्ही विचार करतो हे खरं सहदेह सदेह वैकुंठाला गेले का, खरेच यांनी भिंत चालवली का? त्या गोष्टीला बाजूला ठेवा. ते आपण परमार्थातली माणसं आहोत. तुम्हाला एक सांगू, भिंतीला आदेश दिला माऊलीने, चल म्हटले की चालली. तुमचे चैतन्य महाराजांनी फार सुंदर सांगितलेले, चल म्हटले की चालली. रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला, बोल म्हणलं की रेडा वेद बोलू लागला. आणि मृत असलेल्या सच्चिदानंद बाबाला बाबाला उठ म्हणलं की ती उठले. भिंतीला दोन अक्षर आहेत, रेड्याला दोन अक्षर आहेत, सच्चिदानंद बाबाला दोन अक्षर आहेत. ह्या दोन अक्षरामध्ये त्यांना सगळं ब्रह्म कळालं. त्यांनी मागे पुढे बघितलं नाही. चल म्हटले की निघाली भिंत, बोल म्हणले की रेडा बोलू लागला, उठ म्हणले की सच्चिदानंद बाबा उठले. पण आमच्यासाठी माऊलींनी नऊ हजार तेहतीस वयाची ज्ञानेश्वरी लिहिली, तरी पण काही नाही. आणि म्हणून माऊलींनी पहिला पत्ता आम्हाला दिलेला आहे, पहिला देवाचा ॲड्रेस आम्हाला दिलेला आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आणि माऊलीला ते कळालं, म्हणून माऊलीने आम्हाला सांगितलंय ओम नमोजी आद्या. हे कोण आहे आद्या? कोणाला नमस्कार केलेला आहे? सगळ्या ग्रंथाची सुरुवात गणेश स्तवनानं झालेली, मग ज्ञानेश्वरीची सुरुवात ओम नमोजी आद्याने काय केलेली? ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आणि पुढे म्हणतात देवा तूची गणेशू सकलात्मती प्रकाशू आणि म्हणे निवृत्ती दासू. काय त्यांची नम्रता आहे बघा, म्हणे निवृत्ती दासू अवधारी सोची.
या सुरुवातीमध्ये आमच्या एक लक्षात येतं, चैतालीताई, फार मोठा विचार, क्रांतिकारी विचार माऊलीने आम्हाला सांगितलेला आहे. काय सांगितलेलं आहे की नव्याचा स्वीकार करा, स्वीकार जरूर करा. आता ए आय मध्ये आले, अनेक गोष्टी, विज्ञान आहे, ह्याचा स्वीकार करा, पण जुन्याला सोडू नका. संस्कार आहेत ते. म्हणून ओम नमो जी आद्या केली क्रांती, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंविद्या आत्मरूपा. आणि हे कोण आहे? देवा तोची गणेशू. आला की नाही गणेश? हे आद्या कोण आहे? वेद प्रतिपाद्या कोण आहे? आत्मरूप कोण आहे? ह्या सगळ्याचा जेव्हा आम्ही आपण विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात एक येतं की माऊली आत्मरूपाला वंदन करून ज्ञानेश्वरची सुरुवात करतात आणि आत्मरूपाला वंदन करून ज्ञानेश्वरीची केलेली सुरुवात ही एखाद्या आईनं आपल्या छोट्या बाळाला, मुलाला बोट धरून सगळी जत्रा फिरवावी, त्या जत्रातल्या वेगवेगळ्या खेळणी त्याला घ्याव्यात, रात पाळणे असतील, ते घोडा असतील, काय असतील, ती सगळी त्याला ते पिपाण्या वगैरे घ्यावेत, सगळं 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 फिरवावं. त्या देवास देव हे एकच आहेत, वेगळे नाहीत. हे आद्या कोण आहेत? म्हणे निवृत्ती दासू. सद्गुरू हे हेच आद्य पुरुष आहेत. सद्गुरू हेच आद्य पुरुष आहेत. ह्या इथं माऊलींना सांगायचं आहे, गुरु आणि देव याच्यामध्ये त्यांनी भेद केलेला नाही. गुरु आणि देव, गुरु जर देव नाही झाले तर ते लघु होतील, आणि लघु झाले तर काय होतील? त्यांना ज्ञान देण्याचा अधिकार राहणार राहणार नाही. आणि देव जर गुरु झाले तर ते जीव होतील. जीव हे अल्पज्ञानी आहे, अज्ञानी आहे, म्हणून त्यांना ज्ञान देता देता म्हणजे देता येणार नाही. म्हणून गुरु आणि देव हे एकच आहेत. गुरु आणि देव यातलं अद्वैत पहिल्याच ओवीमध्ये माऊलीने आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून नऊ हजार तेहतीस ओव्या जेव्हा त्यांनी लिहिल्या आणि त्यानंतर ही पसायदान आहे. पसायदान म्हणजे नेमकं काय, आपल्याला थोडंसं चिंतन करायचं आहे पसायदानाच्या संदर्भात. प <clears throat> पसायदान म्हणजे काय? साधा सरळ अर्थ आहे, पसायदान म्हणजे प्रसाद. पसायदान म्हणजे प्रसाद. प्रसाद म्हणजे काय?
प्रसादाची व्याख्या मी तुम्हाला सांगतो. प्रभूचे साक्षात दर्शन म्हणजे प्रसाद. प्रभूचे साक्षात दर्शन. मग हे प्रभूचं साक्षात दर्शन होईल का, हा प्रश्न. शंभर टक्के होईल, शंभर टक्के होईल. बघा बरं का, कोणी डोळे झाकू नका, नाहीतर ते माऊलीने त्याच्यासाठी एक फार सुंदर ओळी लिहिलेली. तरी प्राप्तीचे वेळे निदैव आंधळेपणाचे डोळे की आपलीच डोळे की असती आपले डोळे आपण झाकी. प्रसादाची वेळ आलेली, प्रभूच्या साक्षात दर्शनाची वेळ आलेली आणि आपण जर गुंगत असाल तर त्याला माऊली काय म्हणतायत ते बघा. प्रभूचे साक्षात दर्शन म्हणजे नेमकं काय बघा. आपला हा देह पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश हे जेव्हा एकत्रित आले तेव्हा हा देह अमूर्त अमूर्त रूपातला देह मूर्त रूपात आलेला आहे. आणि ह्या मूर्त रूपाला चेतना भरणारं काम, चैतन्य देण्याचं काम श्वास आहे. म्हणून श्वास हे परमेश्वराचं रूप आहे, ते दिसत नाही. जब तक सास तब तक आस. श्वास थांबला, आत गेलेला श्वास आतच राहिला तर बाहेर चार माणसं गोळा होतात. म्हणून श्वास हे परमेश्वर आहे. म्हणून देवाची या द्वारी उभा क्षणभरी त्याने मुक्तिचारी साधियल्या, हे हरिपाठामध्ये जे सांगितलेले ते देवाचं द्वार म्हणजे कोणतं आहे, तर ते देवाचं द्वार म्हणजे श्वास आणि उच्छ्वास याच्यातलं जे अंतर आहे ते अंतर म्हणजे आमचा देह चालवतो. हा देह पंचमहाभूतापासून तयार झालेला आहे. मग ह्या पंचमहाभूतापासून अमूर्त स्वरूपातला देह मूर्त स्वरूपात आला. पण ह्या मूर्त स्वरूपातल्या देहाला एक अमूर्त नावाची एक ये आणि ती म्हणजे भूक. भूक आहे, ती भूक भागल्याशिवाय हा देह काम करत नाही. बरोबर आहे. मग ही भूक कोण भागवतो? भाकरी. बरोबर आहे, भाकरी. भाकरी भागवत की नाही? भाकरी असेल, पोळी असेल, चपाती असेल, ब्रेड असेल, जे काय असेल ते असेल, ते भागवत. आता त्याच्यामध्ये सुद्धा ही भाकर सुद्धा पंचमहाभूतापासून तयार झालेली आहे. भाकरीसाठी अगोदर काय सगळ्याच मावल्या येतात.
भाकरीसाठी काय लागतं सुरुवातीला? हां, पीठ कशाचं? ज्वारीचं. ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, काय असेल ते असेल. ते कुठून येतं? जगाच्या पाठीवर अजून असे कोणते कारखाने झाले नाहीत, अजून वैज्ञानिक असा झाला नाही की इकडून चार किलो माती टाकली, दोन किलो युरिया खत टाकलं आणि तिकडून दहा किलो ज्वारी निघाली, असं कधी झालेलं नाही. तर हे कुठून जन्म येतं, मिळतं? जमिनीतून. म्हणजे भाकरीमध्ये पहिलं तत्व आहे. हां हां खरं तर मला खूप म्हणजे दृष्टांत वगैरे द्या, तुम्ही इतके छान ऐकायला, एवढी भुकेची वेळ होऊन सुद्धा, एवढी भुकेची वेळ होऊन सुद्धा मला वाटायला किती बोलू की काय नाही की, बरं काय. तर मी काय म्हणत होतो, आता एक छोटंसं उदाहरण देतो. तुमच्या घरी घरी लहान मुलगा असेल, नातू मुलगा कोणी असेल, तुम्ही सकाळी सकाळी पेपर वाचताय, ते पोरगं तिथं खेळतंय, सगळेजण लक्षात द्या, पाणी तर प्यायचंच आहे आपल्याला, पण इकडं लक्ष द्या, फार चांगला दृष्टांत आहे. ते मुलगा खेळतोय तुमचं, खेळात मग्न आहे तो, तुम्ही त्याला आवाज दिला, अरे बाळू इकडे ये, मला ग्लासभर पाणी दे. तो म्हणतो नाही देत, मी खेळायलोय. नाही देत म्हणतो तो. मग तुम्ही काय म्हणता, बघ एक ग्लास पाणी दिलास तर मी तुला चॉकलेट देतो. चॉकलेट म्हणलं की तो काय करतो, हातातलं काम सोडून देतो आणि पळत जातो आणि माठातलं थंडगार पाणी ग्लासामध्ये आणतो आणि हे घ्या आजोबा, हे घे आजी म्हणतो. आपण पेपर बाजूला करतो आणि हात पुढे करतो, तो पुन्हा हात मागे घेतो, आधी चॉकलेट देतो की देतो ना तुला चॉकलेट, मग देतो की पाणी, आधी चॉकलेट. आता आधी चॉकलेट का म्हणतो रे तू? तुम्ही सांगितलेलं काम मी केलंय, मग त्याचं फलप्राप्तीचा मी अधिकारी आहे, मग आता पाणी आणले, आता चॉकलेट द्या. माऊलीला आदेश केला आहे निवृत्तीनाथांनी, गुरूंनी, की गीतेवरती भाष्य कर. गीतेच्या सातशे ओव्यावरती नऊ हजार तेहतीस ओव्यांचं भाष्य माऊलींनी केलेलं आहे. आणि ते केल्यानंतर ते सद्गुरूला म्हणतायत, आता यज्ञ पार केल्या पडल्यानंतर यज्ञकर्त्याला कर्मफल प्राप्तीचा अधिकार प्राप्त होतो. आणि त्या अधिकारवाणीनं माऊली म्हणतायत, आता आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे आणि तोषोनी मज द्यावे पसायदान. विश्वात्मक देव म्हणजेच देव आणि गुरु याच्यामध्ये फरक मानलेला नाही, मी आधीच सांगितलेले आहे. आणि म्हणून गुरु म्हणजे गुरु जर देव झाला तर तो लघु होईल, मी तुम्हाला सांगितलेले ते. म्हणजेच काय, देव आणि गुरु हे वेगळे नाहीत.
म्हणून देव हे गुरु, माऊलीचे गुरु हे देवच आहेत. नव्हे नव्हे नुसते देव नाहीत, हे विश्वात्मक देव आहेत. म्हणून माऊलीने ज्ञानदेव म्हणे फार कमी ठिकाणी ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये. म्हणे निवृत्ती दासू, निवृत्तीचा दास म्हणूनच त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून माऊलीने विश्वात्मक देवाजवळ जे पसायदान मागितलेलं आहे ते विश्वकल्याणासाठी मागितलेलं आहे. आता जाता जाता एक मी तुम्हाला चांगला विचार सांगून जाणार आहे. जो आर्त झाला नीताताई, जो आर्त झाला त्याची आरती झाली, आणि ज्याची ज्याची <clears throat> आरती झाली, आरतीनंतर त्यांनी जी साध घेत घातली आणि त्या साधेला जो भगवंताचा प्रतिसाद मिळतो तो प्र प्रतिसाद म्हणजे प्रसाद आहे, म्हणजे ते पसायदान आहे. म्हणून आर्ततेने भगवंताला जो आळवतो तो भगवंत प्राप्ती म्हणजे भगवंत भगवंता प्रपत्ती जो आर्त झालेला आहे, आर्ततेने जो आळवणी करतो, ही भगवंताची आरती आहे. ही भगवंताची काय आरती आहे. आणि आरतीनंतर साध घालतो. काय साध घालतो? घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. ही साध आहे. आणि मग ही साध जेव्हा भगवंत आमच्यावरती कृपा करतो तेव्हा आम्हाला तो प्रसाद मिळते. म्हणून अगोदर काय करायला पाहिजे? स्वयंपाक तयार करावा लागेल. स्वयंपाक केल्यानंतर तो देवाला नैवेद्य दाखवावा लागेल. देवाकडून त्याची अनुमती मा आधी देवाला संतुष्ट करावं लागेल आणि देव संतुष्ट झाल्यानंतर त्यांची अनुमती मिळाव घ्यावी लागेल आणि नंतर आपण अन्न ग्रहण करतो, ते प्रसाद आहे. आणि म्हणून माऊलीने अगोदर जे स्वयंपाक केला आहे ती ज्ञानेश्वरी आहे. जगाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर म्हणतो महाराज असून ज्याला राजा म्हटले जाते आणि राजा असून ज्याला महाराज म्हटले जाते असे दोनच व्यक्ती आहेत. ज्ञानियांचा राजा गुरु महा, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. ती महाराज आहेत पण त्याला राजा म्हटलं जातं. आणि शिवाजी राजे आहेत, छत्रपती शिवाजी राजे आहेत, त्यांना काय म्हटलं जातं? महाराज म्हटलं जातं. म्हणून मला माऊली आणि महाराज हे एकाच नाण्याच्या दोन बाजू वाटतात.
येणे वाग्यज्ञी तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान.